आबा सोहमला म्हणतात की सोहम अरे मर्दा, तू गप्प का बसला? सांग ना, तुझ्या मनात नेमकं काय आहे? तेव्हा राहुल म्हणतो की सोहू अरे खुल्लम खुल्ला सांगून टाक ना, त्यात काय एवढं? अरे तू नेहमी म्हणत असतोस ना टांगापलटी घोडे फरार. सोहम म्हणतो हे वाक्य माझं नाही आहे, हे तर काजलचं आहे, असं म्हणत त्याला काजलची आठवण आलेली असते. सोहम सगळ्यांचं बोलणं ऐकून घेत असतो आणि मनात म्हणत असतो की अरे दादा मी नाही, हे वाक्य तर काजल बोलत असते. सोहमला काजलवरती खूप प्रेम आहे हे मात्र कबूल करायचं असतं, परंतु तरीसुद्धा तो शांतपणे अनामिकावरती प्रेम आहे असं सर्वांना दाखवत असतो. सर्वजण सोहमला म्हणतात की अरे बोल ना. सरोज विचारते की काय रे सोहम? अरे आबा काय विचारतायत तुला? ती मुलगी आज आली, आज का नाही आली बरं? तेव्हा तर आली होती. खरंच ती मुलगी खूप छान आहे, अरे बोलवायचं ना तिला. म्हणतात की मग काय, अरे सोहम तू तिला होळीच्या दिवशी बोलवलं आणि तू तिला नुसतं बोलवलंच नव्हतं तर गुडघ्यावरती बसून तू तिला जे काही बोलला ते आम्ही सर्वजण ऐकलं बरं का, आणि ऐकलं सुद्धा आणि पाहिलं सुद्धा. तेव्हा कलासुद्धा खूप खुश होऊन हे सर्व ऐकत असते. नैनासुद्धा हे सर्व पाहत असते. आबा म्हणतात की अरे सोहम, त्यावेळेस तुला कोणी विचारलं नाही, परंतु मी तुला विचारतो आहे, नक्की काय काय आहे, काहीतरी गोड बातमी दे की. तेवढ्यात मात्र सोहमच्या मोबाईलवरती अनामिकाचा कॉल येत असतो. लगेच सोहम पाहत असतो. राहुल फोन घेतो आणि राहुल म्हणतो की खरंच क्या बात है, याला म्हणतात काहीतरी मनामध्ये प्रेमाची जादू. हीच खरी जादू असते, कारण आपण जिथे नाव घेत असतो, ज्याचा विषय ती बोलत असतो, तिचाच फोन लगेच आला. सोहमच्या मनातील तिचाच फोन येतोय हे ऐकून रजनीला खूप आनंद झालेला असतो. रजनी म्हणते की राहुल काय बोलतोयस? तेव्हा राहुल म्हणतो की अनामिका, अरे सोहम, अनामिकाचा फोन आलेला आहे. सोहम घाबरतच असतो थोडासा. सोहम लगेच म्हणतो की आबांना म्हणतात की हे बघा आबा, मला अनामिका आवडते, माझं तिच्यावरती प्रेम आहे आणि तिच्याबरोबर लग्न. तेवढ्यात राहुल तिचा वारंवार फोन येत आहे हे बघून राहुल म्हणतो की अरे सोहम, तिला राहवत नाही, तू तिचा फोन घे ना, एकदाच तिच्याशी बोलून टाक. सोहम फोन घ्यायला जातो. आबांना म्हणतो की एक्सक्यूज मी आबा, मी आलोच जरा. म्हणून तो ताट तसंच ठेवून अनामिकाचा फोन घेण्यासाठी त्याच्या रूममध्ये येतो. तिच्याशी बोलायला सुरुवात करतो. तेव्हा रजनी म्हणते की बघितलंस का आबा, नाहीतर कधी कधी या मुलाच्या तोंडातून शब्द देखील निघत नव्हता. आबा म्हणतात हो, त्याच्या मनामध्ये प्रेमाची भावना आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा, अगदी बरोबर आहे, मला सुद्धा तेच जाणवत आहे. रजनी म्हणते की हो, अनामिकाला हो म्हणून सांगितलं आहे, मलाही ती मुलगी आवडली आहे. सर्वजण स्पष्टपणे बोललेले असतात. आबा हे बघा, मला काल सुद्धा ती मुलगी सून म्हणून पसंत आहे. तेव्हा नैना लगेच म्हणते की सोहम मात्र असा मुळू मुळू दिसते, परंतु अशा बाबतीत तो एकदम फास्ट आहे हा. आबा म्हणतात की अगं रजनी हे बघ, मी फक्त देवी आईला जाऊन आलो तर घरातील वातावरण एकदम आनंदी मस्त झालंय बघ, सर्वजण आनंदी झालेत. तेव्हा रजनी खुश होते आणि म्हणते की हो, आता इथून पुढे भर येणार, नवीन सुरुवात होणार. हे सर्व ऐकून अद्वैत ही मनात ठरवते की माझ्या बाबतीत जे झालं ते माझ्या भावाच्या बाबतीत मी होऊन देणार नाही. त्याच्या मनातील प्रेमाची भावना, त्या भावनेला कुठेही धक्का लागायला नकोय. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय विचार करतो हे कलाने ओळखलेलं असतं. ती सारखं अद्वैतकडे पाहत असते. तेव्हा इकडे सोहम आतमध्ये आलेला असतो. अनामिकाला फोन घेऊन म्हणतो की बोल. तेव्हा अनामिका म्हणते अरे बोल काय बोल, माझ्याकडे शब्दच नाही आहेत. आपल्या घरी जस आमच्या घरी इकडे जस गुढीपूजन झालेलं आहे, तुमच्या घरी झालं का? राहुल थोडासा नाराज असतो आणि झालं फक्त एवढंच म्हणतो तुटक तुटक शब्दामध्ये. अनामिका म्हणते की अरे सोहू, पण तू मला आज का बोलवलं नाहीस बरं? चांदेकर फॅमिलीचा गुढीपाडवा कसा साजरा करते हे मला बघायचं होतं. अरे सोहम, तुला माझ्याबद्दल कोणी विचारलं सुद्धा नाही का रे? तेव्हा सोहम म्हणतो की अनामिका म्हणते अरे होळीच्या दिवशी तर मी आले होते, रंगपंचमीच्या दिवशी देखील मी आले होते, मग गुढीपाडव्याच्या दिवशी का नाही? असं मला कोणीच का नाही विचारलं? तेव्हा सोहम म्हणतो की हो अगं तसं तेव्हा. आणि अनामिका म्हणते की अरे तसं नाही तर मग कसं, वेगळा विषय आहे हा. तेव्हा सोहम म्हणतो की हे बघ अनामिका, मी जरा कामात आहे, मी तुझ्याशी नंतर बोलतो. तो खूप डिस्टर्ब असतो, तो लगेच फोन ठेवतो. तेव्हा अनामिका म्हणते की अरे, आणि विचार करायला लागते की असं अचानक याला काय झालं. तेव्हा सोहम लगेच फोन ठेवल्यानंतर काजलचे स्केच काढलेले असतात ते हातात घेतो आणि त्याला जे काही धुलिवंदनाच्या दिवशी रंग खेळता खेळता सर्वप्रथम त्याने रंग काजलला लावलेला असतो, हे सर्व क्षण आठवतात. त्यानंतर इकडे आपण पाहत आहोत की.